काल आपण काय English daily English sentences पाहिले होते आणि परवा पण पाहिले होते आणि तेव्हा पाहिलेले वाक्य आपण इंग्रजीमध्ये बोलायचे आहेत वर्गामध्ये, तुमच्या घरी. हं? तेव्हा पहिलं वाक्य आहे, वर्ग झाडून काढा. वर्ग झाडून काढा. Sweep the class. Sweep the class.
Glass.
Class.
Glass.
Sweep the class.
सिद्ध.
किंवा घर झाडून काढा. Sweep the home. Sweep the home. Veranda झाडून काढा. Sweep the veranda. Sweep the veranda. उद्यापासून हे असंच बोलायचं तुम्ही, Sweep the veranda. समजलं? त्याच्यानंतर पुढचं वाक्य आहे, सरळ उभे राहा. सरळ उभे राहा. Stand straight. Stand straight. ताट उभे. स्टँड स्ट्रेट म्हणजे सरळ उभे राहा किंवा ताट उभे राहा. Stand straight. सरळ बसा. Sit straight. Sit straight. ताट बसा किंवा सरळ बसा. तुम्ही असं कधी कधी कुबड काढून बसतात, वाकडे तिकडे बसतात, त्यावेळेस ह्या सूचना द्यायच्या. Sit straight आणि अं, सरळ उभे राहा. Stand straight. समजलं का तुला? हा. त्याच्यानंतर आहे, रांगेत उभे राहा. रांगेत उभे राहा. Stand in line. Stand in line पण जमते, स्टँड इन लाईन पण जमते. Stand in line. बसा. Sit in line. Sit in line. रांगेत बसा. Sit in a line. हात जोडा. Join your hands. आपण प्रार्थना म्हणताना हात जोडतो की नाही? Join your hands किंवा जॉईन हँड्स.
सुभाष वेडी.
आपण प्रार्थना म्हणतो, हात कधी जोडतो आपण? प्रार्थना म्हणताना. त्यावेळेस आपण काय म्हणायचंय? जॉईन your hands किंवा जॉईन हँड्स फक्त. प्रार्थनेकरिता हात जोडा. Join hands for prayer. Join hands for prayer. Prayer म्हणजे प्रार्थना. प्रार्थनेकरिता किंवा प्रार्थनेसाठी हात जोडा. त्यावेळेस काय म्हणायचंय? Join hands for prayer.
नीट अक्षर.
ज्यावेळेस मुलं अक्षर खराब काढतात, कसंही लिह- लिहितात मयुरिका, नीट लिहा.
नीट लिहा.
नीट लिहासाठी राईट नीटली किंवा राईट प्रॉपरली दोन्ही जमते. नीट लिहा, राईट प्रॉपरली, राईट नीटली. नीट वाचा, रीड प्रॉपरली किंवा रीड केअरफुली. रीड नीट लिहा, राईट प्रॉपरली, राईट नीटली. नीट वाचा, रीड नीटली किंवा रीड केअरफुली. लक्षपूर्वक वाचा, नीट वाचा.
समजल्या का या सूचना सगळ्यांना?
हो.
बघा, आणि आपल्याला वापरायच्या त्या वरंड्या आपल्या दररोज म्हणजे बोलण्यामध्ये. हा, मी पण वापरायला लागलेला आहे की नाही, आणि तुम्ही सुद्धा वापरायचे. चुकू द्या, चुकलं तर चुकत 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 शिकत. तुम्ही चुकायला तर मी सांगायला तुम्हाला चुकालात म्हणून की नाही, मी तुम्हाला त्या तुमच्या चुकांची दुरुस्ती करून तुम्हाला परत म्हणायला लावायला. म्हणजे काय होतं, तुम्हाला ते येत येत राहतं, बोलल्यानंतरच येणार आहे. तुम्ही जर माझं चुकल म्हणून जर गप्प बसलात तर येणार आहे का ते? नाही. चुकलं म्हणून लाजलात तर येणारच नाही. लाजायचं नाही.
नाही.
मी तुमचं बोललेलं ऐकते ना, मग त्यावेळेस मी सांगते की तुम्हाला चुकलं तुमचं असं म्हणून म्हणून सांगते ना, त्यामुळे बोलत राहायचं. बघा एकदा परत, वर्ग झाडून काढा, स्वीप the class. हम्म वरंडा झाडून काढा, स्वीप the veranda. किंवा घर झाडून काढ, sweep the home, sweep the home. सरळ उभे राहा, stand straight, stand straight. सरळ बसा, सिट स्ट्रेट किंवा ताठ बसा, सिट स्ट्रेट. रांगेत उभे राहा, स्टँड इन लाईन. रांगेत उभे राहा, स्टँड इन लाईन. रांगेत बसा, stand in line. A sit sorry sit in a line. रांगेत बसा, सिट इन अ लाईन. हात जोडा, join your hands, join your hands किंवा मग जॉईन हँड्स. आणि प्रार्थनेकरिता हात जोडा, प्रार्थनेसाठी हात जोडा, जॉईन your hands किंवा join hands for prayer, join hands for prayer. नीट लिहा, राईट प्रॉपरली किंवा राईट नीटली. नीट लिहा, राईट नीटली किंवा राईट प्रॉपरली. नीट वाचा, रीड प्रॉपरली, रीड केअरफुली किंवा रीड नीटली, कोणतंही चालतं. समजलं? किती छोटे छोटे वाक्य बघा. आपले परवा दिवशी आपण बारा वाक्य पाहिले, काल दहा पाहिले, आज दहा पाहिले. असं जर आपण दररोज, तुम्ही दररोज समजा तुम्हाला दहा वाक्य म्हणता पण नाहीत आले, दररोज दहा वाक्य म्हणता पण नाहीत आले, जर तुम्ही दररोज चार पण म्हटलात, तीन म्हणलात, पाच म्हणलात, तर तुमच्या असं एका महिन्यामध्ये किती वाक्य तुम्हाला येता बोलता येतील? येतील की नाही? समजायले का? एका एका महिन्यामध्ये तुमचे किती वाक्य होतील? समजा दररोज पाच बी वाक्य तुम्ही शिकला त्याच्यामधले, तर तिसा पाचा किती? एकशे पन्नास. तिसा पाचा दीडशे. एक दीडशे वाक्य एका महिन्यामध्ये तुम्ही शिकताल इंग्रजीचे. सोपं आहे ना मग शिकायचं? शिकणार का मग?
हो.